अखेर लाडकी बहीण योजनेबाबत दिलासा मिळणारी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे साहेब यांचा महत्त्वाचा निर्णय झाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा लाडक्या बहिणींचे भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता तीस ते पस्तीस मिनिटांपूर्वी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता आता वाटप सुरू होतच आहे. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपवण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी घोषणा या ठिकाणी केली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त जून महिन्याचाच बारावा हप्ता नाही, तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती साधारणतः दोन ते तीन योजनांचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा जाहीर केली असून आता जून महिन्याचा देखील बारावा हप्ता वाटपण्यासाठी आता पूर्ण तयारी झाली आहे. साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी पन्नास लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने आता पूर्ण तयारी केली असून राज्यातील आता दोन कोटी पन्नास लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा आता राज्य सरकार जमा करणार आहे. साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे जून महिन्याचा बारावा हप्ता मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. सरकारकडून आता तीन मोठ्या याद्या देखील जाहीर करण्यामध्ये आल्या आहेत. म्हणजेच की राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता पैसे वाटपाची या ठिकाणी पूर्ण तयारी झाली असून आता राज्य सरकारने याद्या देखील आता जाहीर केल्या आहेत. साधारणतः आता तीन मोठ्या याद्या राज्य सरकारने आता प्रसिद्ध केल्या असून आता पैसे वाटपाची पूर्ण तयारी या ठिकाणी झाली आहे. आता डीबीटीचा देखील निर्णय होत आहे. म्हणजेच की डीबीटीच्या माध्यमातून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा आता जमा करण्यामध्ये येणार असून आता तुम्हाला मॅसेज देखील येणार आहे. म्हणजेच की पैसे जमा झाले अशा प्रकारचा आता तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मॅसेज पाहायला मिळणार आहे, कारण की आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. आता काही लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता एकूण तीन हजार रुपये, तर काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आता राज्य सरकार देणार आहे. म्हणजेच की जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये, तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपयाप्रमाणे आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता पहिला टप्पा राज्य सरकारने जाहीर केला आहे. म्हणजेच की जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आता साधारणतः तीन टप्प्यांमध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने अकरा जिल्ह्यांची यादी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये अकरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता फक्त जून महिन्याचा बारावाच हप्ता नाही, तर साधारणतः दोन ते तीन योजनांचे पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता तुमच्या थेट बँक खात्यावरती दोन ते तीन योजनांचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. यामध्ये आता जून महिन्याचा बारावा हप्ता असेल, म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये तर काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा मिळणार आहे. आणि जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता आता वाटप सुरू झालेला आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ज्या लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा लाभ मिळत नव्हता अशा देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता हा आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता लगेच कसा मिळवायचा, म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत लगेच गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींना अजून एका योजनेचे म्हणजेच की आता एकूण चाळीस हजार रुपयांच्या देखील आता राज्य सरकार अर्थसहाय्य करत आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यावरती एकूण चाळीस हजार रुपयांची रक्कम देखील आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि लगेच म्हणजेच की हप्त्याच्या लाभासोबत आता एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा घ्यायचा आणि राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपयांची रक्कम देत आहे ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता राज्य सरकारने पहिल्या टप्प्यासाठी अकरा जिल्ह्याची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. तर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या अकरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता सर्वात आधी जमा करण्यामध्ये येत आहे. सोबतच आता कोणत्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता तीन हजार रुपये तर कोणत्या लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयांचा मिळणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आणि त्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो नेमका एक्झॅक्ट किती वाजता आणि केव्हा जमा होणार आहे म्हणजेच की फिक्स वेळ देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता काय करायचं आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यासाठी एकच विनंती आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडक्या बहिणीसाठी म्हणजेच की लाडक्या बहीण योजनेसंदर्भातील किंवा लाडक्या बहिणींसाठी कोणतीही अतिशय महत्त्वाची जर बातमी आली तर तुम्हाला आता सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी एकच विनंती आहे, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली आहे. आता सरकारकडून तीन मोठ्या याद्या जाहीर करण्यामध्ये आल्या आहेत, म्हणजेच की राज्य सरकारने अतिशय मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता पैसे वाटपाची देखील पूर्ण तयारी झालेली आहे.
तसेच आता D B टीची देखील प्रक्रिया सुरू होत आहे. म्हणजेच की D B T अंतर्गत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारा हप्ता जमा होणार आहे. काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण तीन हजार रुपये अशा प्रकारे आता रक्कम जमा होणार आहे. सोबतच राज्य सरकारने पहिल्या टप्प्यासाठी अकरा जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. जून महिन्याचा बारा हप्ता तीन टप्प्यांमध्ये वाटप होणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यासाठी अकरा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यासाठी या ठिकाणी पंधरा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यासाठी राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता सर्वात आधी कोणत्या अकरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा होत आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात, फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आता यामध्ये पहिला जिल्हा राज्य सरकारने जाहीर केलेला आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता यामध्ये पहिला जिल्हा आहे पुणे. जर तुम्ही पुणे जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण की आता सर्वात आधी पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा होणार आहे. सोबतच पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता आठशे तीस रुपयांचा देखील लाभ मिळणार आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांचा लाभ हा कसा मिळवायचा, तर आता फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला ज्याप्रमाणे एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता मिळत आहे त्याच प्रकारे आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला आता किती रुपयांचा तर आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. वर्षाचे तीन हप्ते, प्रति हप्ता आठशे तीस रुपये, दुसरा देखील हप्ता आठशे तीस रुपये, तिसरा देखील हप्ता आठशे तीस रुपये, म्हणजेच की वर्षाचे तीन हप्ते प्रति हप्ता आठशे तीस रुपये यांची जर बेरीज केली तर साधारणतः वर्षाकाठी तुमच्या थेट बँक खात्यावरती दोन हजार चारशे नव्वद रुपयांची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेमध्ये म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला होता त्याचप्रमाणे आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी देखील तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर आता हा अर्ज कुठे करायचा तर तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या ई सेवा केंद्रावरती जाऊन हा अर्ज करू शकता. तुम्ही जर हा अर्ज केला तर तुम्ही लाभासाठी पात्र ठरणार आणि तुम्ही एकदा लाभासाठी पात्र ठरला तर तुम्हाला वर्षाचे तीन हप्ते प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपयांची रक्कम ही थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही लाडकी बहीण योजनेप्रमाणेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा देखील लाभ हा घेऊ शकता. या प्रकारे तुम्हाला देखील आता जून महिन्याच्या बारा हप्त्यासोबत आठशे तीस रुपयांचा देखील लाभ हा मिळेल. त्यानंतर आता दुसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. संभाजीनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता पहिल्या टप्प्यामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता जमा होणार आहे. सोबतच आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुतांश लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपयांचा देखील आता राज्य सरकार हा लाभ देणार आहे. आता चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा घ्यायचा थोडक्यामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला.
आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून या घोषणेची आता लवकरच अंमलबजावणी देखील होत आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता तुम्हाला फक्त एक हजार पाचशे रुपयांचाच हप्ता नाही तर आता तुम्हाला एकूण चाळीस हजार रुपयांचा आता राज्य सरकार लाभ देणार आहे, अर्थसहाय्य करणार आहे. यासाठी म्हणजेच एकूण चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी आता काय करायचं आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा जाहीर केली असून आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत राज्य सरकार कर्ज देणार आहे आणि या कर्जाच्या लाभासाठी तुम्हाला देखील अर्ज करायचा आहे. तर हा अर्ज कुठे करायचा, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील हा अर्ज करू शकता. याच्यासाठी तुमचे पाच ते सहा कागदपत्रे अत्यंत महत्त्वाचे आहेत. यासाठी तुमचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, तुमच्या उत्पन्नाचा दाखला असेल, तुमच्या पासबुकचा फोटो असेल, म्हणजेच की साधारणतः पाच ते सहा कागदपत्रे घेऊन तुम्हाला तुमच्या एखाद्या जवळच्या ई सेवा केंद्रावरती जाऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. हा अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल आणि तुम्ही एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज काढू शकाल. कारण की आता व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकार तुम्हाला एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज देणार आहे. कर्जाच्या लाभासाठी तुम्ही अर्ज करा आणि एकदा तुम्ही कर्ज काढले तर तुम्हाला ही रक्कम परतफेड करण्याची गरज नाही, कारण की तुम्हाला बँकामार्फत कर्ज मिळाले म्हणजेच की तुम्ही जर एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज काढले तर ही रक्कम तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही, कारण की राज्य सरकारने महत्त्वाची घोषणा केली असून तुम्ही जर चाळीस हजार रुपयांचे कर्ज काढले तर तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे तो नंतर तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. अशा प्रकारे तुम्ही आता चाळीस हजार रुपयांचा लाभ हा मिळवू शकता. त्यानंतर तिसरा जिल्हा जर पाहायला गेला तर बीड असेल, त्यानंतर नागपूर असेल, त्यानंतर या ठिकाणी लक्षपूर्वक ऐकत चला, पाचवा जिल्हा या ठिकाणी नागपूर आहे, चौथा जिल्हा नागपूर आहे, पाचवा जिल्हा या ठिकाणी आता आपल्याला सोलापूर पाहायला मिळत आहे. त्यानंतर या ठिकाणी सहावा जिल्हा जर पाहायला गेला तर धुळे असेल, सातवा जिल्हा नांदेड असेल, या ठिकाणी आठवा जिल्हा जर पाहायला गेला तर या ठिकाणी आता पालघर असेल, नववा जिल्हा या ठिकाणी नाशिक असेल, दहावा जिल्हा अमरावती आणि अकरावा जिल्हा जर पाहायला गेला तर या ठिकाणी आपल्याला आता कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच एकंदरीत जर विचार केला तर साधारणतः अकरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये, दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारा हप्ता हा जमा होणार आहे. साधारणपणे दोन ते तीन टप्प्यांमध्ये जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे हे आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारे दोन ते तीन योजनांचे पैसे आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. याच्यासाठी आता तुम्हाला महत्त्वाची कामे करावी लागणार आहेत. पहिलं म्हणजे म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी आता तुम्हाला देखील तयारी करावी लागणार आहे. म्हणजेच की जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो मिळवण्यासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. लक्षपूर्वक ऐकत चला. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम ई के वाय सी करून घ्या. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असणे गरजेचे आहे. कारण की आता लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे तुम्हाला तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करावे लागणार आहे. जर लिंक असेल तर कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जर लिंक नसेल तर तात्काळ तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. अशा प्रकारे तुम्ही लाभासाठी पात्र ठरणार आहेत. तर आता महत्त्वाची बातमी म्हणजे जो जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो नेमका केव्हा जमा होणार आहे? तर समोर आलेल्या माहितीनुसार आता तीन ते चार दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः आता सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच की साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये जून महिन्याचा बारा हप्ता जमा होणार आहे. मात्र याच्यासाठी दोन महत्त्वाचे कामे करून घ्या जेणेकरून लाभ मिळेल. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुमची ई के वाय सी करून घ्या. आता ई के वाय सी कुठे करावी तर तुम्ही आधार सेंटरवरती जाऊन किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन ई के वाय सी करू शकता किंवा मोबाईलद्वारे घर बसल्या देखील तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्यानंतर आता दुसरं काम काय आहे तर आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. तर आता आधार कार्ड कुठे लिंक करायचं तर तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन देखील तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करू शकता. अशा प्रकारे हे दोन महत्त्वाचे कामे करून घ्या जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता मिळेल. साधारणतः आता सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तारखेदरम्यान जून महिन्याचा बारा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ता चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.